Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक प्रारूप प्रभाग रचनेवरील हरकती आणि सूचना अर्जांवर नऊ सप्टेंबर रोजी सुनावणी पार पडली. नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात विहित मुदतीत नागरिकांकडून प्राप्त झालेल्या हरकती आणि सूचनांवर स्थायी समिती सभागृह, राजीव गांधी भवन, शरणपूर रोड येथे सकाळी अकरा वाजता सुनावणी घेण्यात आली. या सुनावणीत नगर विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने प्राधिकृत अधिकारी संजय खंदारे, प्रधान सचिव, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, मंत्रालय, मुंबई, तसेच मनीषा खत्री, आयुक्त तथा प्रशासक, नाशिक महानगरपालिका यांनी स्वतः हजेरी लावून नागरिकांच्या हरकती आणि सूचना ऐकून घेतल्या. या दरम्यान या सुनावणीनंतर प्रकाश लोंढे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की नागरिकांच्या हरकती आणि सूचनांना गांभीर्याने घेतले जात आहे. पारदर्शक आणि न्यायप्रभाग रचना होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. लोकशाही मजबूत करण्यासाठी नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा आहे आणि त्यानुसारच पुढील निर्णय होईल. एकूण सहा विभागीय कार्यालय तसेच मनपा मुख्यालय येथे प्राप्त झालेल्या एक्क्याण्णव हरकती आणि सूचनांनंतर ही सुनावणी झाली.
निश्चित हा निवडणूक माननीय राज्य निवडणूक आयोगाचा जो महत्त्वाचा टप्पा असतो तो हा टप्पा आहे आणि त्यामुळे आम्हाला खात्री वाटली की आमचं जे म्हणणं आहे ते ऐकून घेतलेलं आहे, आम्ही लेखी पण दिलेलं आहे. आमची जी हरकत होती ही पहिली हरकत अशी होती की आरक्षणाबाबत हरकत आहे, तो परत आम्हाला आरक्षणाची संधी मिळणारच आहे हरकत घ्यायला, परंतु आम्ही सलग दोन बाब होते की कोणत्याही कायद्यामध्ये तुम्हाला कॉलनी एरिया असेल, तुम्हाला स एखादं प्रॉपर गाव असेल, तुम्हाला एखादं शहर असेल, त्याची तुम्हाला मताच्या बिल्डिंगच्या बिल्डिंगसुद्धा तुम्हाला विभागणी करता येते, पण स्लम विभागाची तुम्हाला विभागणी करताच येत नाही. कारण तुम्ही बघा आता काही ठिकाणी पन्नास पंचावन्न हजार लोकसंख्या आहे तर काही ठिकाणी चाळीस पंचेचाळीस आहे, कारण ती विभागणी करता येत नाही. पण असं घडलंय की एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ज्या स्लम घोषित झाल्या नियमाप्रमाणे त्या त्यामध्ये गौतमनगर स्वारबाबानगर हा जो पट्टा आहे हा स्लम घोषित पट्टा आहे. मग त्यामध्ये जर मोठा रस्ता असता तर बात वेगळी आहे, नॅशनल हायवे असता तर बात अजिबात काही नाही. काही असलेला पाऊलवाटा, नंदिनी मार्गाला असलेले पानवठे ते आम्ही आमच्या दृष्टिकोनातून डेव्हलपमेंट केलेत, चांगले रस्ते केले, म्हणजे तो भाग मोठा झाला असं नाही. आणि मग तो गौतमनगरचा भाग म्हणजे साधारण पंधराशे ते दोन हजार लोकसंख्या म्हणतोय मी, ती लोकसंख्या ही शेजारच्या महात्मानगर एरियाला वर्ग केल्याने दोन तोटे होतात. पहिला मुद्दा, नागरी सुविधापासून लोक वंचित राहतात. दुसरा मुद्दा की गौतमनगरचा मतदानाचा जो भाग आहे तो एकशे पंचवीस पश्चिम विधानसभा मतदारसंघ असताना तो मध्य एकशे चोवीसमध्ये का जोडला गेला आहे? लोकशाही गणराज्यामध्ये तुम्हाला कोणत्याही मतदाराला दुसऱ्या मतदारसंघामध्ये वर्ग करताच येत नाही.
ज्या नागरिकांनी लेखी स्वरूपात हरकती नोंदवल्या होत्या त्यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून आपल्या मुद्द्यांचे सविस्तरपणे मांडणी केली. या सर्व हरकतींवर सखोल अभ्यास करून लवकरच योग्य निर्णय घेण्यात येईल, असे प्राधिकृत अधिकारी संजय खंदारे यांनी स्पष्ट केले. या सुनावणी दरम्यान उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, शहर अभियंता संजय अग्रवाल, नगर नियोजनाचे उपसंचालक दीपक वराडे, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, नितीन पाटील, रवींद्र बागुल, रवी पाटील, नवनीत भामरे तसेच उपअभियंता निलेश साळवी, समीर रक्ते आणि दत्तात्रय कोल्हे उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, नाशिक.